नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी भरतीची एक नवीन जाहिरात आलेली आहे, महिलांसाठी सुवर्ण संधी असणार आहे. ही जाहिरात नांदेड या शहराशी संबंधित असणार आहे. बाकीच्या देखील जाहिराती आपण आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बघूया ही जाहिरात कोणती आहे. महाराष्ट्र शासन बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड, चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीला आलेली ही महत्वाची सूचना आहे. बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नांदेड या प्रकल्पांतर्गत रिक्त असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी स्थानिक रहिवाशांकडून म्हणजे स्थानिक महिलांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. हे अर्ज सात एप्रिल ते तेवीस एप्रिल या कालावधीत जे आहे तर ते ऑफलाईन पद्धतीने मागवण्यात येणार आहे. ओके, जाहिरात आलेली आहे बघा सात चार दोन हजार पंचवीस, शेवटचा दिनांक असणार आहे तेवीस चार दोन हजार पंचवीस. अहवाल कुठे द्यायचा आहे तुम्हाला बघा, श्री संजय प्रदीपराव ओरंतकर, तर हा यांचा पूर्ण ऍड्रेस जो आहे तर तो दिलेला आहे. या ऍड्रेस या कार्यालयाला जाऊन तुम्हाला जे आहे तर ते अर्ज जो आहे तर तो जमा करायचा आहे. पुढे काय म्हटलेलं आहे तर ते आपण गोष्टी आपण हळूहळू जे आहे तर ते बघून घ्या. बघा कोणत्या याच्यासाठी काय लागणार आहे. बघा, तर नगर परिषद, नगरपालिका, नगर परिषद बघा अर्धापूर येथील अंगणवाडी केंद्र नंबर एक फुलेनगर अर्धापूर इथं अंगणवाडी मदतनीसची एक पद आहे. ओके, अंगणवाडी सेविकांची पदं थोडीशी कमी आहेत, जसं की ती आपल्याला डायरेक्ट किनवटमध्ये पाहायला मिळते. अंगणवाडी केंद्र क्रमांक अठरा नालगड्डा किनवट, तर इथंच अंगणवाडी सेविकांचं पद आहे, बाकी सगळे अंगणवाडी मदतनीसचं पद आहे आणि एकच पद अंगणवाडी सेविकाचं आहे, बाकी सगळ्या मदतनीसचे पद आहेत. बावीस बावीस मदतनीसची पद आहेत आणि तेवीस एकूण पद आपल्याला इथं बघायला मिळतात. तुम्ही एकदा व्हिडिओ पॉज करून तुम्ही कोणत्या अंगणवाडीसाठी अप्लाय करू इच्छितात तर ही गोष्टी ज्या आहेत तर ते बघून घ्या. एकदा व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही ही जी डिटेल आहे तर ती वाचून घ्या. पुढे आता पगार किती असणार आहे तर इथं आहे अंगणवाडी सेविका याच्यासाठी पगार जो असतो तर तो तेरा हजार रुपये दरमहा आहे आणि मदतनीस यांना दरमहा सात हजार पाचशे रुपये एवढं वेतन जे आहे तर ते भेटतं. यांच्यावर वेगवेगळी कामं असतात अंगणवाडी सेविकांवर, जसं की आहार वाटप करणं, मुलांच्या स्वच्छतेची दक्षता घेणं, अंगणवाडी सेविकांनी शासनाने ठरवून दिलेले कामकाज व इतर कामं पार पाडणं, अंगणवाडी केंद्र सुरू करून लाभार्थ्यांना शिक्षण देणं, लाभार्थ्यांना पूर्व शालेय शिक्षण देणं, दरमहा लाभार्थींचे वजन मोजणे, सर्वे अंतर्गत गृहभेटी करणे, तर इतर सर्व जी कामं त्यांना जी वरून मुख्य सेविकांकडून जे काही कामं येतात तर ती कामं त्यांना जी आहे तर ती करावे लागतात.
तर इथं पात्रता काय लागणार आहे, बारावी पास. आता काही महिला म्हणतील की आम्ही दहावी पास आहे तर चालेल का? नाही, बारावी पास असाल तरच तुम्ही अर्ज करू शकतात, अन्यथा तुम्ही अर्ज जे आहेत तर ते करू शकत नाही. आणि अर्ज फक्त नांदेड येथील जे स्थानिक रहिवासी आहेत तर तेच येथील करू शकतात. बघा, रहिवासी असल्याचा दाखला काय काय सांगितलेला आहे बघा, तुमच्या आधार कार्डवरचा ऍड्रेस असतो, रेशन कार्ड असल्यास त्यावर संगणक संकेतांक, पत्ता व संबंधित तलाठी कार्यालय यांचा सही शिक्का असलेले आवश्यक आहे. म्हणजेच काय की तुम्ही त्या शहराचे आहात, तुम्ही त्या भागातले आहात, याच्यासाठी कोणता तरी एक ओळखपत्र जे आहे तर ते तुम्हाला लावावं लागणार आहे. वयाची अट ही अठरा कमीत कमी असणार आहे आणि पस्तीस वर्ष आहे. अविवाहित महिला देखील भरू शकतात, तिथं काही अशी अट नाही की विवाहितच महिला पाहिजे, अविवाहित महिला देखील भरू शकतात. विधवा महिलांसाठी तर चाळीस वर्ष वयाची जी आहे तर ती अट असते इथं. पुढे तर बदली होत नाही हे लक्षात घ्या की एखाद्याला वाटेल इथून तिथं बदली होते, अजिबातच इथं बदलीचं प्रोव्हिजनच नाही याच्यात. अनुभव कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव ज्यांच्याकडे असतो ना तर त्यांना अतिरिक्त गुण दिले जातात. हे असं नाही की प्रत्येकालाच लागतं, पण ज्याच्याकडे दोन वर्षाचा अनुभव असलेलं प्रमाणपत्र असतं तर त्याला थोडे अतिरिक्त गुण, जवळपास पाच एक गुण जे आहेत तर ते त्याला देण्यात येतात. बाकी आणखी काही गोष्टी आहेत बघा. तुमची निवड कशी होते लक्षात घ्या की जे तुमचं शिक्षण आहे तर शिक्षणाच्या आधारे तुम्हाला ऐंशी गुण मिळालेले असतात आणि वीस जे गुण आहेत लक्षात घ्या, वीस गुण तुमच्या याच्यानुसार जे आहे अतिरिक्त वीस गुण तुमच्या कॅटेगरी वगैरे नुसार जे आहे तर ते तुम्हाला तिथं मिळत असतात. म्हणजे एस सी एस टी साठी पाच गुण असतात, ओबीसी मध्ये असेल तर त्याला तीन गुण मिळतात, त्याच्यामध्ये अनुभव जर असेल तर तुम्हाला आणखी एक्स्ट्रा पाच गुण मिळतात. शिक्षणामध्ये पण असंच आहे की बारावी असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त किती गुण मिळू शकतात, त्याच्यानंतर जो पदवीधर असेल, त्याच्यानंतर डी एड असेल, बी एड असेल, पदव्युत्तर पदवी असेल, तर अशा पद्धतीने जसं तुमचं शिक्षण असतं त्या पद्धतीने तुम्हाला इथं गुण दिले जातात. कोणतीही लेखी परीक्षा होत नाही, कोणतीही परीक्षा तुमची जात नाही. व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. बघा हा फॉर्म आहे, हा तुम्हाला फॉर्म व्यवस्थित पद्धतीने भरायचा आहे. बघा हा कार्यालयीन उपयोगासाठी आहे, म्हणजे हा तुम्ही नाही भरायचा आहे, हे तुम्ही भरायचं नाही आहे. बघा इथं तुम्हाला रंगीत फोटो लावायचा आहे आणि फोटो लावून त्याच्यावर स्वाक्षरी करायची आहे, तर इथंच फोटोवर तुम्ही स्वाक्षरी करून टाकायची. बघा मी नांदेड जिल्ह्यातील डॅश डॅश या नगरपालिका नगरपंचायत मधील, म्हणजे तुम्ही जिथल्या रहिवासी असाल तिथल्या, त्याच्यानंतर क्षेत्रातील प्रभाग क्रमांक कितव्या प्रभागात राहतात तर तुमचा संपूर्ण पत्ता तुम्हाला इथं सांगायचा आहे. आता उमेदवारांचे नाव, आता महिलांनी कोणतं नाव टाकायचं इथं, जे तुमच्या दहावीच्या प्रमाणपत्रावर आहे. दहावीच्या प्रमाणपत्रावर महिलांचं जे नाव म्हणजे महिलांचं लग्नाआधीचं नाव असतं तेच तुम्हाला टाकायचंय. रहिवाशीचा संपूर्ण पत्ता तुम्हाला टाकायचा आहे, जन्म दाखला टाकायचा आहे, जन्म दिनांक कोणता टाकायचा आहे बघा, शाळेचा टी सी शाळेची सनद प्रमाणपत्रासोबत तुम्हाला जोडावी लागणार आहे, तर ते फार महत्वाचं आहे. बघा, ज्या काही विवाहित महिला असतील त्यांनी विवाहानंतरचं जे काही नाव असेल त्या नावात जर बदलच केला नसेल तर ॲज it is तुम्हाला नाव जे आहे तर ते टाकायचं आहे. हयात असलेल्या मुलांची संख्या जर झिरो असतील तर झिरो, आणि शेवटचा म्हणजे जर समजा एक मुलगा असेल, हा मुलगा मुलगी म्हणजे कुठलंही एक अपत्य असेल तर त्याचा जन्मदिनांक टाकायचा आहे. समजा दुसरा असेल त्याचा जन्मदिनांक इथं टाकायचा आहे. मागासवर्गीय असाल का तर हो करायचं, असल्यास तुमचा जात जात प्रवर्ग सांगायचा, म्हणजे S C, S T, O B C, N T, त्याच्यानंतर S B C, S C B C, ना ई डब्ल्यू एस, ओपन. तर अशा पद्धतीने तुमचं जे काय असेल ते तुम्ही इथं भरायचं आहे. बघा, विधवा, अनाथ, परिव्यक्ता, निराश्रित आहेत का? अ म्हणजे हो नाही टाकायचं, असलेच तर प्रमाणपत्र तुम्हाला लावावं लागणार आहे. बघा, इथं काय करावं लागणार आहे, तुमचं सगळे गुण भरावे लागणार आहेत. बघा, दहावी परीक्षा बोर्ड एस एस सी बोर्ड, बारावी एच एस सी बोर्ड, पदवी समजा पुणे विद्यापीठ असेल काय असेल, पदव्युत्तर पदवी समजा पुणे आहे, बाकी D Ed, B Ed, M Ed, L L B जे काय असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. एम एस सी I टीला गुण मिळतात म्हणून M S C I T झालं आहे का? Okay, M S C I T कोण घेतं? M K C L. M K C L उत्तीर्ण समजा दोन हजार दहा मध्ये झालं तर ते उत्तीर्ण पंच्याण्णव गुण मिळालेले आहेत, ते समजा शंभर पैकी एकूण गुण एकूण गुण शंभर आणि मिळालेले पंच्याण्णव, तर ही टक्केवारी तुम्ही इथं काढायची आहे व्यवस्थित पद्धतीने. ओके, आता ज्यांना अनुभव आहे तर ते अनुभवाविषयी पण इथं विचारले, कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव आहे का, नाही असेल तर नाही करायचा, काही प्रॉब्लेम येत नाही. बाकी सगळे कागदपत्र तुम्ही या पद्धतीने जे आहेत तर ते लावून टाकायचे. पुन्हा हे स्वयं घोषणापत्र जे आहे तर ते असतं, तर हे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने भरायचं आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र हे पण तुम्हाला स्वतःना जे आहे तर ते भरायचं आहे. ओके, विधवा महिलांच्या बाबतीत पुनर्विवाह न केल्याचे प्रमाणपत्र ते त्यांना लागतं, ते त्यांना हातानेच भरायचं आहे. हे सगळं त्यांनी वेळापत्रक दिलेले, एकदा व्हिडिओ पॉज करून तुम्ही जे आहेत तर ते वाचू शकतात. तर ही संपूर्ण माहिती आपण anganwadi bharti संदर्भात, नांदेड संदर्भात माहिती घेतलेली. तुम्हाला जर आणखी काही माहिती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीने बाकीच्या जिल्ह्यांच्या जेव्हा जाहिरात येतील तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.